नमस्कार मंडळी, मी Akshay khochade एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आपण मे महिन्याच्या सुट्टीनिमित्त आलेलो आहे गावी. तर आजचा आपल्या गावचा पहिला दिवस आहे. तर आपण आलो आहे जंगलामध्ये करवंद आणि जांभळं खायला. तर आपल्यासोबत आपली पूर्ण गँग पण आहे. तर चला त्यांना पण भेटूया. तरी माझी भाची सिद्धी आहे. आम्ही करवंद जमा करायसाठी खोका बनवतोय.
पार्कला पूर्ण फॉरेनर.
ही कोणती पानं आहेत?
किल्लीची पानं आहेत.
पानं आहेत. तर ही एकात एक अशी टाकायची.
हे बघ.
बघा मस्त बनत आहे.
काय रे?
आता एक करवंद भरल्यानंतर तुम्हाला दिसतील.
अरे यार, आमचं कसं रेंज नाही ना रे आम्हाला.
चला,
चला तर आपण
ऊन खूप आहे म्हणून पाण्याची बॉटल पण घेऊन जातोय. माझी भाची कोणता तरी फणस दाखवते.
बघ केवढा मोठा आहे फणस.
इकडे जायचं ना?
मोठी आई, मोठी आईचा
मोठ्या आईचा फणस आहे.
बघ केवढा आहे तो. काढूया, नेऊया, नेऊया. बघ
कापाय की बरकाय?
बरं
बरकाय किती लागल्यात बघा फणस.
एक एक केवढा आहे बघ. तो पिकलाय, पडला तर डोक्यात पडेल हा. तो बघ वरती. पडला तर डोक्यात पडेल.
असं असं पूर्ण घनदाट जंगल आहे. करवंद आणि कोकणातला रानमेवा खायचा असेल तसं जंगलातलं थोडं ट्रॅक करावं लागतं. ट्रॅक करत करत गेलं
पाहिला कुठे आहे? ए एवढीच झाड आहे ग. आहे दोघं तिकडे जाऊया चल.
करवंदाच्या शोधामध्ये.
भटकत आहे.
काय नाही. तर आपण चाललोय आता त्या जांभीवर जातो.
त्या जांबीचं नाव काय? नेटवर्क जांबी.
हा नेटवर्क जांभी. चला तिथं नेटवर्क फुल असतं त्या जांभीवर जाऊया.
म्हणून त्या जांबीचं नाव ठेवलंय नेटवर्क जांबी.
लॉकडाऊनची जांब आहे ती.
हा, लॉकडाऊन मध्ये पबजी खेळायला घरापासून इथपर्यंत यायचो.
माझा फोटो काढचा. तू पण ये असा पुढे. खेळतो होतो पिटीचा झोका.
आता इकडनं वाट काढत काढत पुढे पुढे आपल्याला जायचं आहे, कारण इथे नीट पायवाट नाही आहे, म्हणून आपण इकडनं बाहेर निघणार आहोत.
तर आपण पोहोचलो आहे करवंदा. तर आपण पोहोचलो, करवंदा काढली आहेत. एक करवंद पडला आहे. करवंद काढून राहिले आहेत, पिकले आहेत.
आंबट आहे ते.
वाव काय मस्त आहे,
ही भरायला पण द्या, सगळेच खाऊ नका, आंबट आहेत.
आंबट आहे.
हम्म. हे असं सिद्धीने पूर्ण करवंदाचा गड काढलेला आहे,
उंबील आहे,
पण त्यामध्ये काय आहेत? ओंबील.
उंबील आहे बघ.
या मुंगीला आणि खतरनाक चावते. चला.
चला पुढं पुढं. ए पकडे.